नमस्कार मित्रांनो, मी Prathmesh Madane घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. तर आता आपण कुठं आलोय ते नक्कीच बघा.
जम गया तो तेरा चेहरा बन गया.
दुनिया भुला के तुमसे मिला हूँ, निकली है दिल से ये दुआ.
तर आता आपण चाललेलो Killemachindra गडावर. आज दिवसभर पाऊस पडत होता, मग घरात तर किती वेळ बसणार होतो. मग ठरलं आज जरा व्लॉग बनवला पाहिजे. मग घेतलं रेनकोट आणि आलो गडावर. नमस्कार मित्रांनो, मी Prathmesh Madane घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. तर आता आपण आलो Killemachindra गडावर. आता Killemachindra gad वर राहिला, इथनं वर आपल्याला जायचं जरासं पुढं. इकडे काय बघूया, जरा व्यवस्थित चाललं पाहिजे इथं, कारण की ह्यावेळी पण बूट नाही घातलेला. असं चालू आहे आणि अचानक प्लॅन ठरलाय. पाऊस पण लय आहे इकडे, सगळी धुकं धुकं दिसायला लागलेत आहे का, इकडं धुकं तिकडं धुकं आहेत सगळी. ही फक्त पाय वाट आहे, तिथं पुढं काय आहे ते बघितलं पाहिजे होतं. आणि इकड इकडून पलीकडे सगळी डोंगरच डोंगर आहेत. चल तिथपर्यंत जायचं, कुठपर्यंत तो रोड जातोय ते बघितलं पाहिजे तिकडे जाऊन. म्हणून आता पाऊस पण लय नाका लागला, फक्त व्यवस्थित चाललं पाहिजे. आणि एक एक भारी गोष्ट आहे की इथं घसरत नाही. आता घसरत नाही म्हणून <laughs> खरंच घसरत आहे. असं व्यवस्थित जायचंय. पावसाचं पहिल्यांदा आलोय पावसाळ्यात इकडं, नाहीतर तसं सारखंच येत असतंय, फक्त पावसाचं पहिल्यांदा आलोय म्हणून इकडं काय बघितलं पाहिजे. ते धुकं पण सगळे असे इकडं इकडं चाललेत, ते भारी दिसायला लागले, तेच बघायसाठी आलतो. खरं पाऊस एवढा भारी वाटायला लागलाय का नाही येताना, लय भारी वाटायला लागलाय. आता इकडं पण सगळं धुकं धुकं दिसायला लागले, तिकडे सगळे धुकं धुकं दिसायला लागलेत, वरती पण धुकं धुकं आहेत सगळे बघा. वरपर्यंत झाले का तिथं वरपर्यंत बहुतेक जायला येते आपल्याला. वरपर्यंत चला जाऊया. आता आपण अर्ध्यापर्यंत वरती आलोय, इथून फक्त वरती जायचं, इथं फक्त इथं सिनेमॅटिक शूट करायचंय म्हणून इथपर्यंत आलोय. तिथून परत वरती पण जायचंय तिकडं. आता अर्ध्यापर्यंत आलोय, तिथून आलो होतो, तिथून व्हिडिओ शूट करत करत इथपर्यंत आलोय. आता इथून वरपर्यंत आलोय. वरून बघा कसं दिसतंय. फक्त इथं घसरायचे जरा चान्सेस जास्त आहेत. ए बघ तिकडं पण डोंगर आहेत सगळे, आणि हे सगळं गाव सगळं धुक्याखाली गेले. आपल्याला वरपर्यंत जायचं, तिथं पण जास्त धुकं आलं.
में मेरी राहतों की खुशबू है.
चला चला आता पुढे जाऊया जरा, जरा सेटिंग हल्ली. हा आपल्याला त्या साईडला जायचंय तिकडं. तर आपण इथं फोटो काढले ह्या साईडवर, आणि इथून आपल्याला वरती जायचंय. तर वरती काय आम्ही दरवेळी जातोय. हे व्यवस्थित चालतंय, घसरते पाय व्यवस्थित टाकून चाललं पाहिजे. वरती आले की एवढं भारी वाटायला लागले, सगळी दुःख दुःख अशी असं वाटायला लागलं इथनं चाललेत अशी दुःख. इथनं आली सगळं डोंगरच आहे. वर वर जाईल तसं धुकं जास्त आहेत. आता इथं जरा व्हिडिओ काढले, फोटो काढले तर सगळं भरलं. आता माग मागचा तो डोंगर दिसत होता, आता तो पण दिसत नाही. आणि इकडचं जे गाव बिव दिसत होतं आता ते पण दिसत नाहीयेत. तिकडे सगळे डोंगर धुक्याखाली गेले. हा तिकडचे डोंगर दिसत होते, हे गाव दिसत होतं ते पण नाही. आता अर्ध्यापर्यंत आलोय आपण, पण पुढचं काही दिसत नाही. इथपर्यंत जायला भेटलं तर मग अजून भारी आहे. आता इथं सगळी दगड वगैरेच असणार आहेत. आता यात साप बीप लय असतात, फक्त जपून चाललं पाहिजे आपल्याला. हा आता वारं लय सुटलंय. दोन तीन फोटो काढायला थांबलो, दोन तीन फोटो काढायला थांबलो तर एवढं वारं सुटलं असं ढकलायला लागलंय तिकडं. फोन असा इथं उभा केला तो पण असा पडायला लागलाय. त्यात असं कानात लय वारं चाललंय, टोपी घालतो, कानात एक लय वारं गेलं. आता आपण शेवटच्या टोकाला आलोय. इकडून कुठे गेले हे बघ, काही दिसत नाही पुढचं. ते मागं थांबलेलो आपण तिथं ते तेवढं दिसतंय. हो तो तिकडं गेलाय केवढा लांब. पाऊस आणि वारं जोरात लय असं यायला लागलंय. इकडं काही दुःख, सगळे दुःख दुःख दिसायला लागले. त्यात असं ढकलायला लागलं वारं सगळं पुढं. हे बघ, आता हे शेवटचं टोक आहे या गडाचं. आणि तिकडं मागं वरती मंदिर आहे. आपल्याला ह्या शेवटच्या टोकाकडे जायचं होतं. हे बघ.
इथून तो पलीकडचा डोंगर आहे, तो पण नसेल दिसत आता तुम्हाला. तिथे एक डोंगर आहे आणि हे शेवटचं टोक आहे, तो वेगळा डोंगर आहे. लय जोरात वारं लागायला लागलंय का असं? एवढं वारं जोरात आहे की नाही इथं, आवाज येतोय की नाही माहिती नाही. जोरात लय जोरात वारं लागायला लागलंय. गेलं पळत. लवकर लवकर गेलं पाहिजे, नाहीतर ते सगळं ला हे असं जोरात लागतात की नाही पाण्याचे थेंब. लय जोरात पाऊस चाललाय हा. हे बघ, चल पुढे जायचंय अजून, तिथं वरती जायचंय, त्या वरच्या डोंगरावरती. हा आता व्यवस्थित दिसतंय, मगाशी दिसत नव्हतं व्यवस्थित. ते बघ कुठपर्यंत गेलंय. <laughs> व्यवस्थित उतरलं पाहिजे आता आपल्याला. आणि तिथं वरती जाऊया डोंगरावरती. मंदिरात तर काही जायला भेटणार नाही आपल्याला भिजल्यामुळं. त्यात वारं पण लय जोरात लागतंय, यायला अशी जागा नाही इथनं जायला. पण पाय नाही कशाला पाहिजे, हे सगळं व्यवस्थित आहे बघा. हे सगळी दुःख दुःख त्या सगळं असं वारं इकडं ढकलायला लागलं, असं जोरात वारं ढकलतं इकडं. जोरात वारं ढकलायला लागलं. आता इथे शाहरुख खान पोज बघा, आता शाहरुख खान पोज लय भारी दिसणार आहे.
हाँ, यहाँ कदम कदम पर लाखों हसीनाएं हैं.